नमस्कार. आकाश पवार जिद्द पुरस्काराने सन्मानित. कवठे महांकाळ हॅलो प्रभात. अपंग सेवा केंद्र सांगली यांच्याकडून दरवर्षी सर्व गुण संपन्न असलेले दिव्यांग निवडून जिद्द पुरस्कार दिला जातो. प्रवीणभाई पारीख यांच्या स्मरणार्थ श्रीमती इंदुमती पारीख परिवारतर्फे देण्यात येणारा सन 2023 या वर्षीचा अपंग सेवा केंद्र सांगलीचा जिद्दी पुरस्कार जागतिक दिव्यांग दिनानिमित्त पुण्याच्या आकाश पवार यांना प्रदान करण्यात आला. या पुरस्काराचे स्वरूप रक्कम रुपये 11,000चा धनादेश, स्मृतिचिन्ह, सन्मानपत्र, शाल व श्रीफळ असे आहे. आकाश पवार हा 27 वर्षाचा असून जन्मतः दिव्यांग आहे. त्याला कमरेच्या खाली मांड्या, गुडघे, पोटऱ्या नाहीत. पायाचे पंजे कमरेत चिटकून आहेत. अपंगत्व 90% इतके आहे. तो दोन्ही हातावर चालत असतो. त्याचे इंग्रजी, मराठी टायपिंग, DTP तसेच इतर computer course, mobile repairing course पूर्ण केला आहे. संगीताच्या 4 परीक्षा पूर्ण केल्या आहेत. नाटकात, गाण्यात भाग घेत असतो. राजस्थान येथील उदयपूर येथे एका नाटकात केलेल्या मंगल पांडे या रोलसाठी सर्वात कमी वयात नाट्यशाला पुरस्कार मिळणारा आकाश एकमेव आहे. आकाशने स्वतःच्या शरीराकडे बघत रडत कुढत बसण्यापेक्षा त्यांनी आपल्या बुद्धीच्या आणि मेहनतीच्या जोरावर स्वबळावर मात केली. मनात आणलं तर या जगात अशक्य असे काहीच नाही. शरीराने दिव्यांग असले तरी चालेल, मात्र मनाने दिव्यांग बनू नये हा सकारात्मक विचारांनी तो दोन्ही हातावर सिंहगड, पुरंदर किल्ला तसेच इतर गडही सर केला आहे. मुळात पाय नसलेला पण सामान्य व्यक्तीला लाजवेल अशा कामगिरीचा दिवसेंदिवस चढता आलेख पाहून धक्काच बसेल. जिद्द, चिकाटी, कष्ट असल्यावर जगात काही शक्य नाही, हे आकाशने परत एकदा त्याच्या कर्तृत्वाने सिद्ध केले. निसर्गाने अर्धवट जन्म दिल्याने कसलही तक्रार न करता कष्ट, शिक्षण आणि कर्तृत्वाने आपले, समाजाचे, कुटुंबाचे नाव उंचावत आहे. याचप्रमाणे जणू काय आकाशाला गवसणी घातली आहे. धन्यवाद.